असं आहे की काल आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि त्या कार्यक्रमामध्ये गर्दी झाली आणि मंत्र्यांना काही लोकांना आमिष दाखवून शासनाच्या योजना देतो म्हणून सनी लोकं आणले, गर्दी जमवली आणि त्या गर्दीमध्ये जास्त जागा कमी असल्याकारणानं गोंधळ झाला आणि त्या गोंधळामध्ये मंत्र्यांनी जी शिवीगाळ केली त्याचा मी निषेध करतो. खरं म्हणजे त्यांना ते शोभत नाही की मंत्र्यांनाही असे वाक्य वापरणं की बुवा यांच्यावर लाठीमार करा, यांना चांगलं मारा, पोलिसांना आदेश देणं खरं म्हणजे अतिशय चुकीचं. तुम्ही आपण व्हिडिओमध्ये ऐकलं असेल तो अतिशय निषेध करण्यासारखी ही गोष्ट आहे की कोणाचे बाप काढणं, लोकांना आपणच लोक आणले आणि आपणच लोकांचे बाप काढणं आणि ज्या लोकांपासून विशेष करून आपण मोठे झालात आणि अशाच लोकांचे शिव्या देऊन त्यांना त्यांच्या आईबापाहून शिव्या देणं हे चुकीचं आहे. खरं म्हणजे त्यांनी म्हटलं की इथं तुमच्या बापाने कुठे कार्यक्रम बघितला का? आणि जर मग ते आम्ही जर असं म्हणलं, कोणी उठून जर कोणी म्हणलं असतं की असा कार्यक्रम तुमच्या बापानं कधी ठेवला होता का, तर हे किती उचित ठरल. आणि म्हणून असं बोलणं उचित नाही. अशा असंस्कारित माणसाला हे शोभत नाही, मंत्री असलेल्या माणसाला हे शोभत नाही आणि म्हणून मी त्यांचा निषेध करतो. आणि जी अंधाधुंदी चालली त्या अंधाधुंदीबद्दल आम्ही सरकारकडे, मुख्यमंत्र्याकडे मागणी करतो की त्यांचा तातडीने राजीनामा घेतला पाहिजेत, अशी आमची भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागणी आहे.